नमस्कार, मानसी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण ना छान असे अल्पाईनचे गाऊन बघूया. तत्पूर्वी आज नवीन वर्षाची सुरुवात आहे. सर्वांना मनापासून नवीन वर्षाच्या शुभेच्छा. सर्वांना हे वर्ष सुखसमृद्धीचं, निरोगी दीर्घायुष्य जावो हीच प्रार्थना आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा ना अल्पाईनचा गाऊन आहे. सेहेचाळीस याची चेस्ट आहे आणि उंची छप्पन्न आहे. फुल साईज आहे याची. हा गळा राऊंड नेक आहे, शिवाय एम्ब्रॉयडरी आहे. याचं कापड म्हणाल ना तर एक नंबर कापड असतं, अतिशय उत्तम असं मटेरियल असतं. याची प्रिंट कितीही धुतलीत तरीही प्रिंट मात्र कधीच जात नाही अजिबात, कारण हे काप कापडच असं आहे, इतकं सॉफ्ट असतं. याची प्रिंट धुतल्यानंतर बिलकुल जात नाही. इतकं छान असं मटेरियल आहे याचं. अल्फाईनचे गाऊन हे. ह्याचे हात सहा इंचाचे हात आहेत. हे रेग्युलर जी साईज असते ना ती साईज आहे, फुल साईज आहे पूर्ण अगदी. आणि हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. पुढे अशी ना दोन बटणं आहेत. गळा बघा किती छान आहे. आज म्हटलं आपण याच्यावर छान असा एक व्हिडिओ बनवूया अल्फाईनचे गाऊन. याची प्राइस राहणार आहे फक्त चारशे रुपये. आज नवीन वर्षाची नवीन अशी आज मी ऑफर घेऊन आली आहे. फक्त या गाऊनची प्राइस चारशे रुपये राहणार आहे. शिवाय पूर्ण महाराष्ट्रभर freeshiping. आणि माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या नंबरवर मला मेसेज करा. पूर्ण प्रिंट हीच आहे, पाठीमागे पण बघा पूर्ण प्रिंट हीच आहे अगदी गाऊनला. हाईटला पण फुल आहे पूर्ण, अगदी उंची वगैरे भरपूर असून छाती याची सेहेचाळीस आहे. असा छान असा सुंदर अतिशय उत्तम असं मटेरियल असणारा हा अल्फाईनचा गाऊन आहे. एकदम सॉफ्ट असतं मटेरियल, अजिबात अंगाला टोचत नाही. आणि या गाऊनचं वैशिष्ट्य म्हणजे अजिबात ही प्रिंट ना धुतल्यानंतर जात नाही, इतकं सुंदर याचं काम असतं. दुसरा कलर दाखवते. जो कलर आवडेल ना त्याचा पटकन अगदी फोटो काढा आणि मेसेज करा मला. आणि आज जी ऑफर आहे नवीन वर्षाची एकदम सुंदरच आहे. अशाच नवीन नवीन ना ऑफर घेण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक ऑफर्स तुम्हाला मिळतील. हा मरून कलर आहे, त्याच्यावर अशी राऊंड नेक बघा एम्ब्रॉयडरी आहे. सगळेच पीस ना छान आहेत एकदम. हे बघा सुंदर आहेत एकदम.
आतमध्ये खिसा पण आहे याला, पॉकेट आहे पूर्ण. छान असा आजचा पॅटर्न आहे. हे कलर बघूया. एकदम आज मी इतकी ऑफर ठेवली आहे की इतक्या कमी किमतीत चारशे रुपयात तुम्हाला Alpine गाऊन नक्कीच कुठे मिळणार नाही. इतकी छान आज नवीन वर्षाची मी ऑफर ठेवली आहे. हा ब्ल्यू कलर आहे पण लाईट ब्ल्यू आहे, पेट्रोल ब्ल्यू असतो ना तसा लाईट आहे. इतके सुंदर कलर आहेत. याची डिझाईन वेगळी आहे बघा, प्रत्येक प्रिंट वेगवेगळ्या आहेत मात्र. याची प्रिंट वेगळी आहे, याची मरून कलरची वेगळी आहे, ही प्रिंट वेगळी आहे. याच्यातच हा एक पॅटर्न बघा, हा मरून क मेहंदी कलर आहे, सॉरी मेहंदी कलर एकदम. आणि त्याचा पण गळा बघा कसा आहे. याला दोन बटन आहेत, हे थ्री बटन्स आहे ना ते आपलं शो साठी आहे. पूर्ण डिझाईन तीच आहे गाऊनला, पूर्ण अगदी पाठी पुढे पॅटर्न सेम, अगदी काहीच फरक नाही. कापड तेच, अगदी उंची तीच, छाती पण सेहेचाळीस आहे, म्हणजे फुल साईज फुल छाती, अगदी हेल्दी माणूस असेल तरी सुद्धा बसेल असा पॅटर्न आहे. आणि कापडाची क्वालिटी अतिशय उत्तम आहे. खूप छान असं मटेरियल आहे या कापडाचं, एकदम सॉफ्ट. ज्यांना Alpine गाऊन वापरायची सवय आहे ना त्यांना नक्कीच या कापडाची माहिती असेल, कारण हे कापड खूप छान असतं. हे कॉटनचे जे गाऊन असतात ना ते वेगळे असतात आणि हे अल्पाईनचे गाऊन वेगळे असतात. याचं मटेरियल छान असतं, याची प्रिंट धुतल्यानंतर अजिबात जात नाही, इतकं सुंदर असतं याचं मटेरियल. हा पीस बघा किती छान आहे. पूर्ण महाराष्ट्रभर freeshiping आहे. हा पण नेव्ही ब्ल्यू कलर आहे, थोडा लाईट आहे, ह्याच्यावर प्रिंट थोडी वेगळी आहे, स्काय ब्ल्यू सारखी असतं ना तशी आहे प्रिंट. इतकी छान आहे ना प्रिंट याच्यावर पण सुंदर आहे. पाठीमागे ओपन करून दाखवते. अतिशय छान असा आजचा पॅटर्न आहे आणि अगदी नवीन वर्षाची छान अशी भरभरून ऑफर सुद्धा आहे. फक्त चारशे पन चारशे रुपयात तुम्हाला हा पीस घरपोच मिळणार आहे, पूर्ण महाराष्ट्रभर freeshiping. किती सुंदर आहे बघा कापड, असं असं हातात घेतलं ना तरी एकदम सॉफ्ट वाटतं, इतका छान कपडा आहे याचा. जरा सुद्धा ना अंगाला टोचत नाही हे कापड, कापडाची क्वालिटी छान असते. हे गाऊन बघा, सगळेच आता ओपन नाही करत जेणेकरून ना घड्या करायला मग त्रास होतो. खूप याच्यात पॅटर्न आहेत अगदी. हे दोन तीन पॅटर्न मी तुम्हाला दाखवते, सगळेच दाखवले तर व्हिडिओ पण मोठा होईल.
याच्यात हे तीन कलर आहेत या डिझाईनमध्ये आणि या डिझाईनमध्ये पण तीन कलर आहेत. बघा किती छान आहेत. सुंदर असं आजचं कलेक्शन आहे Alpine गाऊन आणि अगदी आपल्याला परवडेल ना अशा रेटमध्ये, अगदी परवडेल अशा या गाऊनची इतकी कमी किंमत नक्कीच कुठे नाहीये. अतिशय छान असा पॅटर्न आहे.